श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनात जर काही चांगल्या इच्छा असतील तर त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते, आपल्या काही मराठी सणांची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते, त्याचबरोबर मला वेळोवेळी आलेले अनुभव देखील तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. तर तुम्हाला नक्कीच आपले व्हिडिओ आवडतील अशी मी आशा करते. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि स्क्रीनवर आपले श्री स्वामी समर्थ दिसत आहेत तर त्यांचं सुद्धा दर्शन घ्या आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या बऱ्याचशा स्वामी भक्तांचे असे प्रॉब्लेम्स असतात की मी खूप सारी स्वामी सेवा करतोय किंवा करते आणि तरी सुद्धा मला स्वामींचे कुठलेच अनुभव येत नाहीत. माझी सध्या परिस्थिती, आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे, मला व्यवसायामध्ये यश मिळत नाही किंवा मला नोकरीमध्ये चांगली नोकरी मिळत नाही, माझ्या मुलाबाळांचं काही व्यवस्थित होत नाही किंवा इतरही प्रॉब्लेम, आमच्या घरामध्ये वादविवाद असतात, भांडणं असतात आणि इतके मी स्वामी सेवा करतोय करते तरी सुद्धा कुठलीही स्वामींची कृपा आमच्यावरती होत नाही. आणि मला पण कमेंटमध्ये असं येतं, बऱ्याच दोन तीन अशा कमेंट मला निगेटिव्ह आलेल्या आहेत की स्वामींच्यावरती त्यांचा विश्वास नाहीये किंवा काहीही असतं स्वामी वगैरे काहीही नाही, असेही बरेचसे लोक आहेत. पण खऱ्या अर्थानं आपल्याला स्वामी कृपा म्हणजे काय हेच खऱ्या अर्थानं कळत नाही. आणि त्यामुळे बघ आपल्याला काय वाटतं की आपण स्वामींची सेवा केली, आपल्याला व्यवसायात यश मिळालं, आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागला, आपल्या घरातलं सगळं छान आपलं व्यवस्थित संसार चालू झाला म्हणजे आपल्यावरती स्वामी कृपा झाली असं आपल्याला वाटत असतं. पण खऱ्या अर्थानं पैसा, गाडी, बंगला म्हणजेच स्वामी कृपा नसते. तर स्वामी कृपा म्हणजे काय हे मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कुठल्या कुठल्या बाबतीत आपल्याला स्वामी कृपा घडते पण आपल्याला ती कळत नाही. तर मंडळी, बऱ्याचदा असं असतं की आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं संकट येतं आणि ते टळूनही जातं आणि आपल्याला समजत सुद्धा नाही, अरे बापरे, आपल्या समोर इतकं मोठं संकट होतं, मी इतक्या मोठ्या संकटात होते, अगदी माझ्या जीवन मरणाशी खेळ चाललेला होता आणि स्वामींनी त्यातून मला बाहेर काढले, हे सुद्धा आपल्याला समजत नाही. आपल्याला वाटतं की नाही, हे संकट असंच टळलेलं आहे. ते खरं तर ते टळलेलं संकट म्हणजेच असते स्वामी कृपा. बऱ्याचदा काय होत असतं असतं की आपण गाडीवरून जात असतो आणि अचानक आपल्याला कोणाचा तरी धक्का लागतो, परंतु आपण पडता पडता आपण स्वतःला सावरतो किंवा आपण पडत नाही, फक्त आपल्याला धक्का लागतो. तर त्या ठिकाणी कदाचित असंही होऊ शकलं असतं की आपल्यासोबत जास्त काहीतरी भयानक होऊ शकलं असतं, पण ते आपण जे स्वतःला सावरतो ते ते आपण स्वतःला सावरलेलं नसतं, तर ते आपल्या स्वामी महाराजांनी आपल्याला सावरून आपल्यावरती कृपाच केलेली असते, पण ते आपल्याला कळत नाही. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, ही जी छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासोबत घडतात किंवा ही जी किमया आहे ही स्वामींचीच आहे, ही कृपा आहे ही स्वामींचीच आहे. त्याचबरोबर अगदी अगदी ज्यांची फक्त हातावरचं पोट आहे अशा लोकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही खूप सारं काम करताय, एक वेळच्या जेवणाचे तुमचे वांदे असताना सुद्धा जर तुम्हाला दोन वेळचं पोटभर जेवण मिळत असेल किंवा पोटभर अन्न मिळत असेल तर ती सुद्धा स्वामी कृपाच आहे. परंतु आपण आपण माणूस हा प्राणी असा आहे की थोड्या थोड्या गोष्टींमध्ये कधीच समाधानी राहणार नाही. आणि कसं असतं, जो माणूस समाधानी राहत नाही त्या माणसाला आयुष्यभर कुठलीही गोष्ट पुरत नाही किंवा तो कधीही खुश आणि सुखी होऊ शकत नाही. आता अजून एक सांगायचं झालं तरी सुद्धा कधी कधी आपल्यावरती खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळतो. एखाद्या व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते, एखाद्या व्यक्तीचं आपल्या घरातील निधन होतं किंवा मग एखाद्या व्यवसायात आपल्याला खूप मोठा तोटा होतो, खूप वाईट परिस्थिती आपल्या कुटुंबावरती येते आणि इतकं मोठं दुःख आपल्यावरती कोसळलेलं असताना सुद्धा ते दुःख त्या त्या दुःखाच्या डोंगराला आपल्याकडे पेलण्याची ताकद जर आपल्याकडे असते किंवा निर्माण होते तर ती ताकद म्हणजेच एक प्रकारची स्वामींची कृपाच असते. नाहीतर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची, जेव्हा तुम्ही तुम्हाला याचं उदाहरण सांगण्यापेक्षा एक गोष्ट तुम्ही अनुभवू शकता की जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत नव्हता तेव्हाचे तुम्ही आणि जेव्हा तुम्ही स्वामी स्वामी सेवेत आलेले आहात तेव्हाचे तुम्ही किंवा तुमचं आयुष्य, अगोदरचं तुम्ही किंवा तुमचं आयुष्य यामधला फरक जरी तुम्हाला समजला तरी सुद्धा तुम्हाला कळेल की स्वामींनी तुम्हाला किती भरभरून दिलेला आहे. आपल्याला असं वाटतं आपल्याकडे पैसा असावा, गाडी असावी, बंगला असावा, आपला सगळा संसार खूप छान असावा म्हणजेच आपल्यावरती स्वामी कृपा झाली असं नाही. वेगवेगळ्या संकटांमधून स्वामी आपल्याला अलगद बाहेर काढतात आणि अगदी आपल्याला कळत सुद्धा नाही आणि तेच म्हणजे आपल्या स्वामींची कृपा आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण अगदी संपून जातो, अगदी खचून जातो जातो आता आपल्या आयुष्यातलं सगळं काही संपलेलं आहे, आपल्या आयुष्य जगण्याला काहीही अर्थ आपल्याला वाटतं की राहिला नाही, खूप खचल्यासारखं वाटतं, वेगवेगळे विचार मनामध्ये येतात आणि तरी सुद्धा इतकं खचलेलं असताना सुद्धा एक विचार असा मनामध्ये येऊन जातो की पुन्हा उठून आपल्याला नवीन काहीतरी करण्याची जर उमेद निर्माण होत असेल ना तर तीच असते आपली स्वामी कृपा. आणि हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. माझ्याही आयुष्यामध्ये असेही काही प्रसंग आले की जेव्हा मला वाटलं की आता सगळं संपलेलं आहे, मी संपलेले आहे, मी खूप खचलेले आहे, पण एक वेगळा विचार मनामध्ये येऊन जातो, स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो डोळ्यासमोर येतो आणि पुन्हा उठून उभं राहण्याची ताकद माझ्यामध्ये निर्माण होते आणि तीच असते आपली स्वामी कृपा. आता बऱ्याचदा कसं होतं, खूप अडीअडचणीमध्ये आपण असतो, पैशाचे प्रॉब्लेम असले तर आपले जे नातेवाईक असतात ना, कधीही पहा तुम्ही, आपण जर आर्थिक अडचणीत असू तर आपले नातेवाईक आपल्यापासून खूप दूर निघून जातात, म्हणजे आपल्याला सगळेजण सोडून गेलेले असतात आणि तेव्हा खरं तर स्वामी आपल्याला लढ म्हणत असतात आणि आम्ही तुझ्यासोबत आहोत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे हे गुरुचे शब्द जे असतात ना ते म्हणजेच आपल्यावरती झालेली स्वामी कृपाच आहे.
त्याचबरोबर आता आपण खूप तुम्ही व्यवसायामध्ये प्रगती केलेली असेल, तुमचं सगळं खूप छान चाललेलं असेल, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठलेही प्रॉब्लेम नसतील आणि तरीसुद्धा तुम्हाला एखाद्या गरीबाला अन्न द्या अन्नदान करावंसं वाटत असेल, एखाद्या गरीबाला कपडे द्यावेसे वाटत असतील, तुमच्या हातून काहीतरी चांगलं घडावं, चांगलं करावं असं तुम्हाला वाटत असेल, ते तुम्ही करतही असाल तर ती सुद्धा एक प्रकारची स्वामी कृपाच असते. म्हणजे स्वामींनी थोडक्यात तुमच्याकडून ते कार्य व्हावं म्हणूनच तुम्हाला या पृथ्वी तलावरती पाठवलेलं असू शकतं. म्हणजे ही जे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात हेच स्वामी कृपा असते. पैसा, गाडी, बंगला म्हणजे स्वामी कृपा नव्हे. ते सगळं नसताना सुद्धा आपल्या आयुष्यात असलेलं जे समाधान आहे, सुख आहे, ज्या गोष्टीत आपण समाधानी सुखी राहिलं पाहिजे त्या गोष्टी आपल्या जवळ असतील तर ती सुद्धा स्वामी कृपाच आहे. कारण आपल्या या जगामध्ये तुम्ही जर पाहिलं तर असेही काही लोक आहेत की ज्यांना एक वेळचं जेवण मिळत नाही, ते फुटपाथवरती झोपतात किंवा मग पाऊस असो, वारा असो, थंडी असो, त्यांना ते झोपतात. आणि आता थंडीचे दिवस असतील तर आपण घरात सुद्धा आपल्याला थंडी वाजते, ते लोक फुटपाथवर झोपतात तर ते सकाळी सुद्धा जिवंत राहतात, त्यांच्या अंगामध्ये जीव राहतो. तर ती एक कृपाच आहे, स्वामी कृपाच आहे. म्हणजे देव असं म्हणतात ना की जो पक्षी फांदीवरती झोपतो तर देव त्याला पडू देत नाही. तर आपण स्वामी भक्त आहोत, आपण स्वामींची जितकी काही सेवा करू, नामस्मरण करू. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की नामस्मरणा इतकी मोठी सेवा कुठलीही नाही. कितीही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येऊ द्या, कितीही संकट दुःख काहीही येऊ द्या, स्वामी कृपा तुमच्यावरती हो न हो, हा तुमचा विश्वास असो न असो, फक्त एकच विश्वास ठेवायचा की काहीही झालं तरी माझे स्वामी माझ्या सोबत आहेत. आणि हा एकच जो हे एक एकच वाक्य जे आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हेच आपल्याला आपल्या जगण्याला नवीन उमेद देत असतं. त्यामुळे कितीही कुठलाही प्रसंग आला तरी स्वामी मला पावत नाहीत, स्वामी माझ्यावरती कृपा करत नाहीत, माझी परिस्थिती तशीच्या तशीच आहे, मी एवढी व्रत करते, पारण करते तरी सुद्धा माझ्या नवऱ्याला नोकरी लागत नाही, व्यवसायामध्ये यश मिळत नाही, माझ्या मुलाबाळांचं ठीक नाही. पण खऱ्या अर्थानं ते आपली परीक्षेची वेळ असते. कर्माचे भोग हे भोगूनच संपवायचे असतात. आणि स्वामी मार्गात आल्यानंतर प्रत्येक माणूस सुरुवातीला खूप संकटांना सामना करत असतो, कारण जे आपले स्वामी आहेत ते त्या कर्माचे भोग लवकर संपवत असतात. आणि त्यानंतर जे त्यानंतरचे जे दिवस असतात ते अगदी सोन्याचे दिवस आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. त्यामुळे कसलीही परिस्थिती आपल्या आयुष्यामध्ये आली तरी कधीही खचायचं नाही, डगमगायचं नाही. एक नवीन आशेचा किरण घेऊन पुन्हा उठायचं आणि पुन्हा आपल्या कामाला लागायचं. तर मंडळी, आजचा व्हिडिओ यासाठीच मी बनवला होता की बऱ्याचशा स्वामी भक्तांची अशी तक्रार असते की मी खूप सारी स्वामी सेवा करतोय, करते, तरी सुद्धा मला कुठलीच स्वामी कृपा होत नाही, माझं सगळं काही ठीक होत नाहीये, मला कशाही प्रकारचे स्वामींचे अनुभव येत नाहीत.
तर हे जे छोटे छोट्या गो हे जे छोटे छोटे अनुभव आहेत किंवा या छोट्या छोट्या संकटांमधून स्वामी आपल्याला वाचवत असतात ना, तर तीच खऱ्या अर्थानं स्वामी कृपा असते. जर आपणच राहील नाही राहिलो तर मग घ-, घरात येणारा पैसा असो, सत्ता संपत्ती असो, ती काय कामाची? मग खऱ्या अर्थानं स्वामी आपला जीव सांभाळत असतात. अजून कुठली कृपा स्वामींनी करावी? आपण ही आशा धरणं स्वामींकडून हे चुकीचं आहे. फक्त आपल्या सगळ्या चांगल्या वाईट गोष्टींमध्ये स्वामी आपल्या सोबत राह-, राहावेत एवढीच स्वामींकडून अपेक्षा करावी. आपल्याकडून सतत चांगल्या गोष्टी घडाव्यात, चांगल्या गोष्टी बोलल्या जाव्यात, समाज कार्य आपल्याकडून घडावं, गरिबांना आपल्याकडून काही मदत व्हावी, एवढ्याच गोष्टी स्वामींकडे जरी मागितल्या तरी स्वामी आपल्याला काहीही कमी पडू देत नाही. हा प्रत्येक स्वामी भक्ताचा विश्वास असायलाच हवा. तर मला आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक छान लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे स्वामींचे सगळे प्रेरणात्मक किंवा मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मिळत जातील. तर चला पुन्हा भेटूया तसेच एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.